नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod. मित्रांनो मित्रांनो आपल्या गावातील ग्रामपंचायतमध्ये पंधरा वित्त आयोगामध्ये किती निधी आलेला आहे आणि तो निधी कोणत्या कामासाठी सरपंच किंवा ग्रामसेवकाने खर्च केलेला आहे किंवा असाच काढून घेतलेला आहे का, किंवा कोणत्या कामाचं बिल दाखविलेलं आहे, ते बिल डाउनलोड कसे करायचे आणि कसं चेक करायचं की कोणत्या कामासाठी किती निधी काढलेला आहे, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल किंवा पी सीवरती गुगलमध्ये Egramswaraaj असं सर्च करायचं आहे. Egramswaraaj सर्च केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्यासमोर पहिली लिंक ओपन होईल, e Gram Swaraj dot G O V dot in या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिंक ओपन केल्याच्या नंतर आपल्यासमोर पी ए आय पोर्टलची जाहिरात आलेली आहे, ती कट करून घ्यायची आहे. कट केल्याच्या नंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला अकाउंटिंग ऑप्शन दिसत आहे. रिपोर्टमध्ये अकाउंटिंग या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला फायनान्शियल प्रोग्रेस रिपोर्टमध्ये ऑल इंडिया रिपोर्ट यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला इयर सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे ज्या वर्षाचं तुम्हाला बिलिंग पाहायचं आहे किंवा निधी पाहायचा आहे तो वर्ष या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी पंचवीस सव्वीस सिलेक्ट करीत आहे. पंचवीस सव्वीस सिलेक्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला स्टेट वाईज समरली रिपोर्ट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला डाव्या बाजूला आपले राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी महाराष्ट्र राज्यामधील आहे, तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुमचं जे स्टेट असेल त्या स्टेटवरती तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट करून घेतल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला आपली ग्रामपंचायत सिलेक्ट बघायची आहे. ग्रामपंचायत पाहिल्याच्या नंतर त्याच्या समोर एक कोड येत आहे, तर त्या कोडवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. कोडवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला कोणत्या महिन्यामध्ये किती निधी उचलला आहे त्याचे जे व्हाउचर किंवा रिसिप्ट नंबर आलेले आहेत, तर या ठिकाणी मी जून दोन हजार पंचवीस मध्ये रिसिप्ट एक आणि पेमेंट नऊ केलेले आहेत. तर या ठिकाणी मी जून मधील माहिती बघत आहे, तर जून दोन हजार पंचवीस यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशासाठी कोणता निधी काढला आहे, या ठिकाणी तुम्हाला अमाऊंट पण दिसत आहे. त्यानंतर आपल्याला एकवीस सहा दोन हजार पंचवीस मी व्हाउचर ओपन करून दाखवत आहे. तर व्हाउचर नंबर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हाउचर नंबरवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पेमेंट व्हाउचर डिटेल्स आलेले आहे. फायनान्शियल इयर, मंथ, डेट, ग्रामपंचायत सर्व माहिती आलेली आहे. तर या ठिकाणी सौर पथदिवेसाठी पैसे काढलेले आहेत. शिवराज एंटरप्राइजेस म्हणून या नावाने ग्रामपंचायतने पेमेंट काढलेलं आहे. आता ते पेमेंट म्हणजे कोणत्या वस्तूसाठी किती पेमेंट काढलेलं आहे याचं बिल आपण पाहणार आहोत. तर अटॅच फाईल समोर तुम्हाला एक पी डी एफ फाईल दिसत आहे, या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही ड्रीम स्टार एंटरप्राइजेसचं नावाचं कोटेशन आहे, ग्रामपंचायत कार्यालयाचं नाव, L E D light test watt, किती पैसे उचललेले आहेत याची संपूर्ण माहिती आलेली आहे. त्यानंतर इनवाइस, कोणत्या तारखेला किती पैसे उचलले आणि कोणत्या दुकानदाराकडून वस्तू खरेदी केल्या आहेत याची संपूर्ण माहिती बिलमध्ये दिलेली आहे. तर आपण पाहत आहात की कोणत्या कामासाठी किती निधी उचलला. त्याच प्रकारे तुम्ही दुसरा देखील व्हाउचर पाहू शकता. तर आपण पाहत आहात की आपल्या समोर पूर्ण बिल डाउनलोड झालेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही बिल डाउनलोड करून पाहू शकता की आपल्या ग्रामपंचायतने कोणतं काम केलेलं आहे आणि निधी किती उचलला आहे. त्यानंतर तुम्हाला परत आणखी दुसरा एखादा व्हाउचर पाहायचा असेल, बॅक पेजवरती जायचं आहे. बॅक पेजवरती गेल्याच्या नंतर या ठिकाणी बॅक या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी मी आता एक लाख नव्याण्णव हजार म्हणजे हे पेमेंट व्हाउचर कशासाठी काढलं आहे ते पाहणार आहे. तर व्हाउचर नंबर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हाउचर नंबर यावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही अटॅच फाईल आलेली आहे. त्या फाईलवरती क्लिक करून तुम्हाला बिल चेक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घर बसल्या तुमच्या ग्रामपंचायतने पंधरा वित्त आयोगामधील निधी कोणत्या कामासाठी खर्च केला आहे आणि कोणत्या दुकानदाराकडून खरेदी केला आहे त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण पाहिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.